मंडळी नमस्कार. सध्या शेवगा शेतीकडे मोठ्या प्रमाणात शेतकरी राजा बळीराजा त्या ठिकाणी वळलेला आपण पाहतोय आणि यामध्ये तरुण शेतकऱ्यांचं या ठिकाणी मोठी संख्या त्या ठिकाणी आहे. मंडळी, शिकलेला तरुण त्या ठिकाणी शेवगा शेतीमध्ये चांगली किमया करतोय, चांगलं उत्पन्न शेवगा शेतीमध्ये कमवतोय. माझ्यासोबत आज असाच एक तरुण आहे. तो तरुण गेल्या 13 ते 15 वर्षापासून शेवगा शेती मंडळी करतोय आणि शेवगा शेतीमध्ये हा तरुण लाखो रुपयाचं उत्पन्न मंडळी या शेतीमध्ये काढतोय. या तरुणाचं नाव आहे संदीप कदम. चिकमहूद तालुका सांगोला येथील संदीप कदम हा तरुण शेवगा शेतीमध्ये चांगलं उत्पन्न मिळवतोय. त्यामुळे हा तरुण आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेवगा शेतीमधील किंग मेकर या नावाने आता प्रसिद्ध व्हायला लागलाय. कारण हा तरुण अवलिया तरुण आहे मंडळी. कारण हा तरुण नुसतं शेवगाच्या शेंगांचं उत्पन्न घेत नाही, तर मंडळी शेवगा बियासुद्धा शेतकऱ्यांना देऊन त्या शेतकऱ्यांना चांगल्या आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं काम, त्या शेतकऱ्यांना शेवगा शेतीमध्ये चांगलं उभं करण्याचं काम संदीप कदम नावाचा हा तरुण या ठिकाणी करतोय. संदीप कदमला शेवगा शेतीमधला अफाट अनुभव मंडळी आहे. संदीप कदमच्या मार्गदर्शनाखाली अनेक शेतकरी शेवगा शेतीकडे वळले आणि जे जे शेतकरी शेवगा शेतीकडे वळले त्या सर्व शेतकऱ्यांना लखपती बनवण्याचं काम, त्या शेतकऱ्यांना शेवगा शेतीमध्ये त्या ठिकाणी चांगलं आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचं काम संदीपने या ठिकाणी केले. शेवगा शेती ही नाजूक पिकाची शेती मानली जाते, पण या भागात डाळिंब उत्पादनाबरोबर शेवगा उत्पादन जास्त व्हायला लागले. शेवगा शेंगांचं उत्पादन पीक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढले. डाळिंबापेक्षा संदीपकडे डाळिंबाची शेती आहे, पण डाळिंब शेवगा याच्यामध्ये नेमकं शेवगा का परवडतोय आणि शेवगाच्या शेंगांना मार्केट किती राहिलं तर शेवगा शेती परवडते आणि शेवगा शेती करताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे, वातावरण कसं पाहिजे, ही सगळी माहिती शेवगा शेतीमधला किंग मेकर असणारा संदीप कदम या उच्च शिक्षित तरुणाकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार, तुमचं शिक्षण किती झालं?
नमस्ते. ग्रॅज्युएशन झाले पूर्ण.
बरं, मग हे शेवगा शेतीकडे कसं काय तुम्ही आला?
सुरुवातीला कसं पाण्याची कमतरता आहे आपल्यात, मग पाण्याची कमतरता असल्यामुळे मग हे पीक निवडलं आपण.
बर बर
डाळिंब पण आहे, पण डाळिंबीला खर्च जास्त होतो.
बर
आणि नंतर शेवगा शेतीला कसं होतं, कमी पाणी आणि कमी खर्च, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न निघतं, त्याच्यामुळे याची निवड केली आपण.
बर. कशी लागवड, कशी, किती झाडं आहे सगळ्यात?
लागवड आम्ही आता ज्यावेळी आम्ही सुरुवात केली त्यावेळेला 10 बाय 6, मग वेगवेगळ्या अंतर 12 बाय 4, परत 8 बाय 8, 10 बाय 10, हे सगळे प्रयोग केल्यानंतर आमच्या एक लक्षात आलं की 10 बाय 15 ह्या अंतरामध्ये आपल्याला ॲव्हरेज जास्त निघतंय.
बर बर. 10 बाय 15 फार मोठं होतं ना, मग शेतकरी विश्वास ठेवता का एवढ्या अंतर?
हो, ठेवतात ना. मग आता एकरी 300 झाड बसतं 10 बाय 15 वरती, पण 10 बाय 15 अंतर जर जास्त असेल तर तुम्हाला माल जास्त लागतो, सेटिंग जास्त होतं, बाकीचे खर्च कमी होतात त्याच्यामध्ये.
बर बर बर.
तुमचे फवारणी म्हणा, बाकीचे जे खर्च असतात रोजगारांचे, समजा ते 10 बाय 6 वरती तर एकरी 800 झाड बसतं, त्याच्यामध्ये खर्च वाढतो आपला, मग खताचे खर्च वाढतात, लेबरचे खर्च वाढतात.
बरोबर.
आणि याच्यामध्ये काय होतं, झाडाला कॅनोपी अशी जास्त डेव्हलप होती झाडाची, त्याच्यामुळे याच्यात ॲव्हरेज जास्त पडतं.
बर बर. आता ही कशी लागवड तुमची?
ही 10 बाय 15 फुटावरती आहे, म्हणजे दोन लाईन, दोन झाडातलं अंतर 10 फूट आणि दोन लाईन मधलं 15 फूट आहे.
बर बर. लागवड <coughs> झाल्यानंतर मग तुम्ही लागवड कशी केली? मग बीट लावलं का रोपं लावली, कसं काय?
याचं कसं झालं, जे आपले जुने जे शेवगे होते पाठीमाग 10-12 वर्षापूर्वी, त्याच्यामधून काही झाडं आपण सिलेक्ट केले, म्हणजे ज्या झाडाला चांगला माल निघतोय, ॲव्हरेज चांगला आहे, अशी झाडं बाजूला काढून त्याचं गुटी कलम वगैरे केलं त्याचं, आणि नंतर परत बेने प्लॉट बनवले त्याचे आपण.
बर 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 हां बर बर.
आणि आमच्या असं लक्षात आलं की काही झाडाचं माल जास्त लागतो त्या झाडांना, पाऊस असला किंवा जास्त धुकं असलं, थंडी असली तर एवढा असं म्हणावं असं त्याच्यावरती काही इफेक्ट होत नाही त्या वातावरणाचा, वातावरण बदलाचा.
हं, हं.
त्याच्यामुळे ती व्हरायटी बाजूला काढली. ओडिसी, हा ओडिसीचा प्रकार आहे.
ओडिसीचं, हां. कोणतं वाण आहे ओडिसीतलं?
ओडिसीमधलंच ओडिसी नाव, साधं ओडिसी नाव आहे हा.
साधं, बरं. हां हां.
पण आता मार्केटमध्ये कसं होतं, odc 1, 2, 3 हे बाकीची नाव पडत गेली त्याच्यामध्ये.
बरं बरं बरं. हां.
मग सिलेक्शन करून ही व्हरायटी बाजूला काढलेली आपण.
बरं बरं. आणि आता लागवड झाल्यानंतर मग ती सगळी रोपं उगवली, त्याचं खत पाणी व्यवस्थापन कसं केलं तर?
हा, याला कसं असतं, लागवडीच्या वेळेला शेणखत द्यायचं, कुजलेलं शेणखत चांगलं शेणखत बेसल डोस भरून, नंतर ड्रीप वगैरे टाकून पाण्याची व्यवस्था ड्रीपनेच केलेली आपण.
बरं. हं. हां, तुम्ही असं बोधावर लावलं, असं प्लेन जमिनीवर लावलं नाही का?
नाही, याची रोपं लावल्यानंतर परत बेड बनवले त्याला.
बरं, परत बनवले.
हा, आणि जेणेकरून समजा बाय चान्स पाऊस जर जास्त झाला तर पांढरी मुळीला इजा होणे म्हणून ती बेड बनवली आपण.
हं. हं. नंतर मग झाड वाढत गेलं, पाणी कसं देत गेलं?
हा,
जमीन तुमची कशी आहे? माळ पाणी कशी?
पाणी मुरमाड आहे, थोडीशी मुरमाड आहे.
मुरमाड आहे. हां.
ह्याला 2 दिवसातून 1 तास 1.5 तास पाणी असतं ड्रीप नाही.
बरं, मग फुलं कधी लागली मग?
रोप लावल्यापासून याचं, म्हणजे आपण प्लांटेशन केल्यापासून 4.5 महिन्यात याचं हार्वेस्टिंग सुरू होतं.
बरं
4.5 ते 5 महिन्यात माल लागतो याला.
बरं. मग आता ही किती झाड आहे सगळी?
माझ्याकडे हा जो आपण जे गुटी कलमानी बनवलेला आहे ना, हे 700 झाड आहे माझ्याकडे.
बरं. 700 झाडं. किती वेळा तोडा आहे सध्या याच्यामध्ये आता?
याचा आता उद्या येणारा तिसरा तोडा आहे, तिसरा तोडा राहतो.
तिसरा तोडा. <coughs> किती उत्पन्न होतं हो सगळं तुम्हाला?
एकरी झाड म्हणजे ह्याच्यातलं 300 झाड बसतं एकरी या अंतरावरती 10 बाय 15, आणि 70 किलोपर्यंत एक झाड जातं, 70 किलोपर्यंत एक झाड जातं.
बरं. हां हां हां. 70 किलोपर्यंत. बरं. सगळं टोटल किती तुम्ही तोडे घेतात मग?
आमचे डिसेंबरपर्यंत राहतं याचं हार्वेस्टिंग, म्हणजे मार्केटला माल पाठवणे.
बरं. सुरुवात कधी होती शेंगाची?
शेंगाची नोव्हेंबरला सुरुवात होती, 1 नोव्हेंबरला सुरुवात होती, डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत आपण माल तोडतो.
बरं, नोव्हेंबर. बरं.
आणि डिसेंबर नंतर ते आपले आपले नॉर्मल थोडीशी गळफाटे म्हणा वगैरे काढून राहिलेलं आपण बिया पकडतो याच्या.
हं. बिया पकडता. मग आता शेवगा शेंगाचं किती उत्पन्न होतं मग?
शेंगाचं ह्या 700 झाडामधून आपण जो गुटी कलमाचं जे आहे हे 700 झाडं याचं मला वाटतं 50 टनापर्यंत जात आहे.
हं. हं. बरं. <clears throat> सरासरी रेट किती मिळतो तुम्हाला?
सरासरी आता जास्तीत जास्त आता आपल्या 150 रुपयाला पहिला तोडा गेला, दुसरा मला मागच्या 2-3 दिवसात 110 रुपये रेट मिळाले.
बरं बरं बरं
आजचं मार्केट 70 रुपये किलो आहे.
बरं
वाशी मार्केट घ्या किंवा पुणे घ्या, कुठलेही घ्या तुम्ही, 50 रुपये ॲव्हरेज पडतं डिसेंबरपर्यंत आपल्याला.
बरं. हां.
किलोला.
किलोला. किती उत्पन्न झालं मग सगळं?
25 लाखापर्यंत जातं.
25 लाख 700 झाडामध्ये.
25 लाखापर्यंत 700 झाडामध्ये.
किती महिन्यामध्ये?
2 महिन्यामध्ये. 2 महिन्यामध्ये.
2 महिन्यामध्ये. म्हणजे तुमचा नोव्हेंबरला सुरू झाला.
नोव्हेंबरला सुरू होतो, 30 डिसेंबरला एंड होतो, म्हणजे मार्केटला माल पाठवायचा.
हां, बरं. आता हार्वेस्टिंग सगळं झालं, तुम्ही पुन्हा बिया घेतात, मग त्याचं कसं असतं मग?
हां हां, नंतर बिया पकडतो आम्ही याच्या. डिसेंबर नंतर बिया पकडायच्या, मार्चला परत झाड कट करायचं याचं.
हां, बर बर
मार्चला कट केलं की परत अजून जूनला चालू होतं हे.
बर.
मग दुसरा सीझन जून.
मग बियांचं उत्पन्न किती होतं? शेंगांचं झालं, आपण शेंगा विकल्या त्याचं 25 लाखाचं झालं.
हम्म हम्म हम्म.
बियांचं किती होतं साधारण?
बिया एका झाडावरती 700 ते 800 ग्राम बी निघतं एका पर प्लांट.
बर बर. हां, त्याचं उत्पन्न वेगळं,
हां, बियाण्याचं उत्पन्न वेगळं राहतं ते.
ते किती मिळतं अंदाजे?
ते 800 किलोपर्यंत जातात बिया.
कसं किलो विकता तुम्ही?
ते जातात म्हणजे क्वालिटीवर असतं, त्याचं ग्रेडिंग राहतं.
बर.
काय 2000ने जातात, काय 3000ने, काय 5000ने, म्हणजे त्याच्या साईजवरती म्हणा किंवा कुठला बी जास्त मॅच्युअर आहे, कवळे बी बाजूला काढायचे, याच्यावर त्याचं ग्रेडिंग राहतं.
हां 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 हां. म्हणजे बियांचं उत्पन्न तुमचा हा निव्वळ नफा झाला, तो सगळा खर्चावर निघून जातो, तुमचा खर्च सगळा मेकअप होऊन जातो, बियाणं जातो.
हम्म. हो, खर्च सगळा बियाण्यावरती जातो आणि शेंगातून जे प्रॉफिट होतं ते आपलं शिल्लकच राहतं याच्यामध्ये.
हां, शिल्लक 25 लाख रुपये.
हा, 25 लाख रुपये.
मग आता शेंगा झाल्या, बिया झाल्या, मग पुन्हा तुम्ही मग कसं बाहेर कसं नियोजन कसं
हम्म. मार्चमध्ये कशी कटिंग करायची, याची कसं असतं, लाईट छाटणी घ्यायची मार्चमध्ये, 4-4.5 फुटाच्या रेंज म्हणजे उंची या मापाने, आणि छाटणी घेतली का शेणखत भरायचे, बेसल डोस टाकायचे, नंतर याचे जून जुलैला अजून माल चालू होता डबल.
बरं, कटिंग कसं करता तुम्ही? बर बर बर. हं. बर. हे जे शेवग्यावर रोगराई काय वाटते हो तुम्हाला?
पानं खाणारे आळी, परत भुरीचा पण त्रास होतो याला, दावण्या, करपा, बरेच म्हणजे भुरीचे प्रकार भरपूर आहेत याच्यामध्ये.
बर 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 बर. मग तुम्ही काय काळजी घेता मग?
याच्यामध्ये आळीसाठी बुरशीनाशक, कीटकनाशक वापरतो आपण, आणि बुरशीनाशकमध्ये बाकीचे बुरशीनाशक आहेत, सगळे बुरशीनाशक चालतात याला, जे डाळिंबाला जे चालतात ते सगळे बुरशीनाशक याला चालतात, फक्त प्रमाण कमी जास्त राहतं याच्यामध्ये.
बर बर. मग किती दिवसाला फवारणी घेतात मग?
बुरशीनाशक 25 दिवसातून एकदा असतं, 20 ते 25 दिवसातून, आणि आळीचा स्प्रे ह्या 25 दिवसातून एकदा असतो.
बर. हां. ज्यावेळेस शेंगा लागायला लागतात त्यावेळेस फुल भरपूर लागलेले असतात, फुलगळतीचे प्रमाण बी मोठ्या प्रमाणात होते.
ह्या व्हरायटीमध्ये कसं होतं, आमच्या लक्षात आलं पाठीमागे, काही झाडांना काही जरी केलं तर त्याचे नॅचरल फुल गळतच, सेटिंगचं प्रमाण त्या झाडांनी काही झाडांनी कमी राहतं, काही झाडांनी जास्त राहतं.
बर बर बर. हं, हं.
मग ही व्हरायटी जी आपण बाजूला काढली ना, याच्यामध्ये फुल गळती किंवा शेंगा लागल्यानंतर पण बाकीच्या आता बऱ्याच जणांचे कॉल येतात आम्हाला की शेंगा ड्रॉपिंग होत आहेत, बारीक बारीक शेंगा सेट होताना, तो प्रॉब्लेम ह्याच्यामध्ये येत नाही, नॅचरलीच येत नाही.
बर. हं, हं, हं. नाही. बर बर. म्हणजे गुटी कलमाची रोपं असल्यामुळे तुम्ही ते बिया जे विकताय, गुटी कलमाच्या रोपाच्याच बिया म्हणावं लागेल आपल्याला.
हां हां हां, गुटी कलम बनवून त्याचे बिया बनवतो. जसं आपलं आता समजा हा हा हे जी आपली क्वालिटी या झाडाची, तशी आता ह्याच्या बिया पकडून जर आपण त्या नंतर लावल्या तर ह्या झाडासारखं येत नाही, पण 95% याच्यासारखे गुण असतात त्याच्यामध्ये.
बर. हां. बर बर.
ह्या झाडाचे गुण 95% त्याच्यात येतात.
मग आपले साधे रोपं आणि तुमचे गुटी कलमाची रोपं आणि त्यांचे जे झाडं, त्यांचे ते माल वगैरे काय फरक दो?
हा. जमीन आसमानाचा फरक राहतो ॲव्हरेजमध्ये, एक तर पहिला फरक राहतो याच्यामध्ये, आणि झाडाची उंची, त्याची उंची कमी आहे.
बर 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 बर.
बाकी आता बाकीचे शेवगे असे खूप उंच जातात.
हां.
शेंगा काढायला कसं होतं, कैची वगैरे, बाकीचे खर्च जास्त पडतात.
ते मग ते हे कैची.
लेबर खर्च, एक लेबर याच्यामध्ये 300 ते 400 किलो माल तोडतो. एक लेडीज जर असेल तर 400 किलो माल आरामात तोडते एकटी, खाली भुईला असल्यामुळे.
बर. खाली लागल्यामुळे. हां हां.
आणि झाड जर उंच असेल तर त्याचं एका लेडीजला 100-150 किलो माल तुटत नाही.
बरोबर.
हा खर्च वाचतो ना याच्यामध्ये, लेबर खर्च.
बरं. आता तुमच्या माध्यमातून किती बी कुठं कुठं दिल्या गेलं?
पूर्ण ऑल इंडिया जातात, ऑल इंडिया चालू
बर. काय त्या लोकांचा रिस्पॉन्स?
आहे. आम्ही कोरोनाच्या अगोदरपासून या सीड्समध्ये आहे.
बर.
मग लोकांचं कसं होत होतं, काय जणांनी माल लागत होते, काय जणांनी लागत नव्हते. म्हणजे हे गुटी कलम बनवायच्या अगोदर माल लागण्याचं प्रमाण कमी जास्त राहायचं, व्हेरिएशन राहायचं त्याच्यामध्ये प्लॉटमध्ये.
बर बर. हां.
काही झाडं आकूड शेंगाची, काय लाल झाडाची, म्हणजे लाल शेंगाची.
हं, हं.
मग हे लक्षात आल्यानंतर आम्ही काही तज्ज्ञांना भेटलो.
बर.
आपले जे NRC सेंटरचे काही लोक असतात त्यांना त्यांच्या मार्गदर्शनाखाली परत हे गुटी कलमाचं सुरू केलं आम्ही.
हं. बर.
गुटी कलमामध्ये आम्हाला रिझल्ट चांगले आले.
बर.
मग हा सगळं एका झाडापासून परत ती गुटी बनवत बनवत 4 वर्ष झाला मी या गुटीच्या क्षेत्रात, म्हणजे गुटी कलमापासून रोपं बनवतोय.
शेवग्याचं झाड आपण एकदा लावलं, किती वर्ष चालतं हो पुढं ते?
12 ते 14 वर्षापर्यंत राहतं.
बर.
हम्म.
आता तुम्ही खत पाणी सांगितलं व्यवस्थापन, खत टाकताना मग मग एका झाडाला द्यायचं ते का सगळी सर कसं?
हम्म, हम्म. हम्म. नाही, एका झाडाला कसं असतं, एका झाडाला 2 ड्रिपर असतात.
बर.
त्या ड्रिपरच्या खाली बारीक खड्डे पाडायचे आणि त्याच्यामध्ये शेणखत, बेसल डोस, तुमचं जे काय मायक्रोन्यूट्रन असेल, NPK, सेकंडरी सगळं भरून ते मिक्स करायचं आणि नंतर ते झाकून टाकायचं.
हं. हं. ते कधी, ज्यावेळेस तुम्ही छाटणी करता तेव्हा?
छाटणी ज्या वेळेला एक तर ऑगस्टमध्ये छाटणी असते, ऑगस्टमध्ये छाटणी झाली की बेसल डोस भरायचे आणि नंतर मार्चमध्ये छाटणी झाली की बेसल डोस भरायचे, शेणखत आणि बेसल डोस.
हं, हं. बर. बर. हां.
त्याच वेळेला सगळं काम कर. छाटणी झाल्यानंतर आपल्याला ते सगळं करायला सोपं जातं.
आता तुम्ही छाटणीमध्ये लाईट छाटणी म्हटल्या, पण बाकी लोक वेगवेगळ्या प्रकारची छाटणी करतात ना?
कसं होतं याच्यामध्ये छाटणीमध्ये पण लोकांचे गैरसमज आहेत.
बर.
तुम्ही जेवढी लाईट छाटणी घ्याल तेवढी तुमचे लवकर माल चालू होतात.
बर.
जेवढी तुम्ही खालून छाटणी घ्याल, एक खरं छाटणी 2 फुटावरून 1.5 फुटावरून, तेवढे माल लेट चालू होतात त्याचे.
हां. बर. हां हां हां. बर.
लाईट छाटणीचे माल लवकर चालू होतात.
<coughs> लाईट छाटणी महत्त्वाची मग.
लाईट छाटणी महत्वाची आहे याच्यामध्ये.
बर. शेवग्यावर आता बाकी अडचण काय भासते हो शेवगा पिकाची?
शेवगा पिकाचे आता बऱ्याच लोकांचे आम्हाला दिवसातले एक 70% कॉल असे असतात, सेटिंग होत नाही, सेटिंग झालेल्या शेंगा ड्रॉपिंग होणं, हेच प्रॉब्लेम आहे त्यांचे.
हं. हं. बर. हां. बर. आता याला हंगाम असतो का थंडीचा किंवा उन्हाळी?
हा, नोव्हेंबर डिसेंबर मेन सीझन शेवग्याचे, नोव्हेंबर डिसेंबर आणि नंतर जून जुलै, ह्या 4 महिन्यात ज्याच्या शेंगा विकायला येतात त्याचे पैसे बनतात.
बर. बर. मग कुठला बहार चांगला जरा आहे मग शेतकऱ्यांना?
ऑगस्टला कटिंग करायचं, ऑगस्ट महिन्यातला बहार हा जून डिसेंबरला येतो, नोव्हेंबर डिसेंबरला, आणि मार्चला कटिंग केलेलं ते जून जुलैला येतात शेंगा.
बर. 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 मग थंडीमध्ये काय परिणाम होतो का?
नाही, सेटिंगला थंडीचा काही परिणाम होत नाही.
आणि उन्हाळ्यामध्ये?
उन्हाळ्यामध्ये सेटिंग उलट जास्त होतं, टेम्परेचरमुळं सेटिंग जास्त होतं.
जास्त होतो. मग दर कधी असतो, उन्हाळ्यामध्ये असतो का थंडीमध्ये?
जून आणि जुलै हे 2 महिने आणि नंतर नोव्हेंबर आणि डिसेंबर.
बर. बर.
बाकीच्या महिन्यात रेट असतो पण 40 रुपये 30 रुपये ह्या रेंजमध्ये, आणि नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये 100, 110, 120.
हं. हं.
जूनमध्ये पण तीच लेवल असते.
बरं. आता तुमचं शेंगा पण लांब झाले आहे, उंचीलाही भरपूर झाले आहे, तर कुठं विकताय? लोकलला विकताय का बाहेर?
नाही, लोकलला कसं होतंय, लोकलला लिमिट राहतं शेंगाचं.
बर.
आपले माल निघतात 2 टन, 3 टन, 4 टनामध्ये.
बर.
मग हे बाहेरच्या व्यापाऱ्याला द्यावं लागतं ते माल.
बाहेर तरी कुठे पाठवता?
काल तर बेंगलोरला गेला.
बर.
कर्नाटकात चिकोडी आहे, निप्पाणी आहे, बेळगाव ह्या साईडला जातात माल.
तुमच्याकडे डाळिंब पण आहे आणि शेवगा पण आहे.
डाळिंब पण आहे ना. हो.
काय दोघात काय तुम्हाला बरं वाटतं?
शेवगा कमी खर्चात जास्त उत्पन्न देतं शेवगा.
बर.
आणि डाळिंबाला कसं आहे, एकरी 3 ते 4 लाख रुपये खर्चावे लागतात.
बरोबर.
त्याच्यातून ते 8 ते 10 लाख रुपये मिळतात. मध्ये 50 खर्च आणि 7 ते 8 लाख रुपये उत्पन्न.
शेवग्यामध्ये 50 खर्च केले तर जाते. हां,
आणि डाळिंबामध्ये 2.5 ते 3-4 लाखापर्यंत खर्च जातो वातावरणानुसार, आणि 8 ते 9 लाख उत्पन्न होतं डाळिंबामध्ये.
खर्च होतो. हां. म्हणजे शेवग्यामध्ये खर्च कमी आहे.
खर्च कमी, खूप खर्च कमी.
हां. आता ही शेवग्याला जमीन कशी लागते हो? लागवड करायची म्हटली तर कशी जमीन लागते?
मुरमाड जमीन पाहिजे, काळी जमीन पण चालते, पण पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे.
बरं. आणि चांगलं आता सध्याचे अंतर कुठलं चांगलं?
आता आम्हाला अनुभव आलेला आहे की हे 10 बाय 15 हे अंतर बेस्ट आहे.
बरं.
10 बाय 15च.
10 बाय 15. तोपर्यंत आंतरपीक घेऊ शकतो की शेतकरी, समजा शेवगा वाढ होईपर्यंत वगैरे?
नाही, आंतरपीक आमचं तर वैयक्तिक मध्ये आंतरपीक घेऊन याच्यामध्ये घेतात, पण ते कसं होतं, आंतरपीक घेतलं की तुमचं लक्ष त्या आंतरपिकाकडे जातं, मेन पीक बाजूला राहतं, आंतरपिकाकडे तुमचं ते बाकीचे खर्च होतात त्याला.
बरेच शेतकरी घेतात की शेवग्यामध्ये. बरोबर. हां. म्हणजे फक्त आणि फक्त शेवग्याची लागवड करावी.
हा, एकमेव शेवगा लागवड करा, 4.5 ते 5 महिन्यात चालू होतं ते.
बरं.
आंतरपीक घेतलं की तुम्ही आंतरपिकाला पाटपाणी करणार, मोकळं पाणी देणार, मग त्याचे जास्त पाणी शेवग्याला होतं ना, मग शेवग्याची वाढ बिनकामाची होत असते त्याच्यामध्ये.
हं. बरं. हं. आणि मग आता बी लावायचं का तुमचं ते तुम्ही म्हणला ते गुटी कलमाची रोपं लावायची?
बिया लावायच्या, पण त्याचं कसं होतं, तुम्ही बियांचा जो सोर्स आहे तो कसं म्हणजे कशा बिया बनवतात हे बघणं महत्वाचं आहे याच्यामध्ये.
बरं. मदर प्लांट महत्त्व.
मदर प्लांट महत्वाचे आहे त्याच्यामध्ये.
बरं बरं.
आता आपल्या प्लॉटमध्ये जर बघितलं तर प्रत्येक झाड एका क्वालिटीचं आहे.
बरोबर.
शेंगा सगळ्या एका साईजच्या, झाडाचे बुंद्यांचे कलर सुद्धा एकसारखे, पान फुल सगळं एकसारखं राहतं त्याच्यामध्ये.
हं. हं. हं.
त्याच्यामध्ये व्हेरिएशन येणं किंवा ज्यावेळेला पॉलिनेशनमध्ये मधमाशी ज्यावेळी फिरते त्यावेळेला ह्या झाडावरून त्या झाडावर ज्यावेळेला मधमाशी जाते त्यावेळेला हे झाड पण त्याच क्वालिटीचं, ते पण झाड त्याच क्वालिटीचं, त्याच्यामुळे येणारं प्रोडक्शन हे त्याच क्वालिटीचं राहतं, पुढचं चांगलंच राहतं.
हं. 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 बरोबर. चांगलं निघतंय. त्यामध्ये गुटी कलमाची तुमची जे बिया आहे त्या लावणं चांगलं बेस्ट आहे.
हां, बेस्ट राहतं ते.
आता बिया लावताना 2 बिया टोचायच्या कसं मग ते?
बिया लावताना कसं असतं, 3 बिया कमीत कमी 3 बिया तर लावायच्या, आणि त्यातलं जे आपल्याला क्वालिटीला जे रोप वाटतंय ते ठेवायचं, बाकीचे 2 काढून टाकायचे.
बरं. हां. आणि बाकीचे 2? आता मला बरेच आपण ठिकाणी बघितलं टेकन पण दिले बांबूच्या ह्याच्याने वगैरे.
नाही, झाडाला मालच तितका म्हणजे इतकं भयंकर 1000 प्लस सेटिंग आहे झाडावरती.
बरं.
मग ते शेंगा खाली वाकून भुईला टेकल्यानंतर शेंगा खराब होतात ना, म्हणून आपण ते प्रत्येक झाडाला 8-9 8-9 असे टेकन दिलेले आहेत, जेणेकरून आपला माल सेफ राहावं.
हां. हं. काही काही ठिकाणी तार कामटी बी लावली जाते.
नाही, ते चुकीचं आहे. कसं होतं, त्याच्या मालाच्या बोजानं खाली आल्यानंतर तुम्ही त्याला प्रयत्न करा ना, म्हणजे खालून टेकन द्या, तार लावलं तरी तार लई बोजा पेलणं शक्यच नाही ना.
बरं. बरोबर.
आणि काही ठिकाणी तर असं ते फाटे वाकून बांधतात, ते पण चुकीची पद्धत आहे.
हां हां बरं.
तुमची जर रोपामध्ये जर क्वालिटी असेल तर तुम्हाला बाकीचा खर्च कमी होतो इथे. म्हणजे मायक्रोन्यूट्रनचे स्प्रे घेणं किंवा ड्रीपमधून जे काही खतं देतात सेटिंग होत नाही म्हणून तो खर्च वाचतो तुमचा इथे.
तुम्ही आता 13 ते 15 वर्षापासून शेवगा शेती करताय, मोठा अनुभव तुम्हाला आलाय.
हम्म, हम्म. हम्म,
बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचे प्लॉट फेल होतात.
हम्म.
शेतकरी आपली काहीतरी आपल्या बघतात, ऐकतात, धाडस करतात, 2 एकर, 3 एकर, 4 एकर असं लावतात.
हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म.
सुरुवात किती एकरापासून करावी, काय त्याने काळजी घेत जावी?
सुरुवातीला तुम्ही काळजी घ्यायचं म्हणजे बियाणं तुम्ही किती एकर क्षेत्र करा, 1 एकर करा किंवा 10 एकर करा, सुरुवातीला 1-2 एकरपर्यंत बास आहे, 2 एकर ट्रायलसाठी सुरुवातीला.
बरं. किती करावं त्याने सुरुवातीला? बरं बरं. हां.
पण तुम्हाला बिया जर क्वालिटी ह्याच्यामध्ये मिळाल्या, ज्याला म्हणतो आपण प्युरिटी ज्याच्यामध्ये आहे, त्या जर बिया मिळाल्या तर याच्यामध्ये काहीच अडचण येत नाही तुम्हाला, ओरिजिनल बिया असतील तर.
बरं. बरं.
बियाण्यामध्ये जर तुम्ही फसला तर तुमचे प्लॉट सगळे डेव्हलप होतच नाही. ते 8-9 महिने लागतात सेटिंग व्हायला, तोपर्यंत पाऊस पडलेला असतो, काहीतरी वातावरण बदललेलं असतं तिथं, मग ते पावसाला शेवग्याला चालत नाही शक्यतो.
बरोबर. बरं
पावसानंतर याचे माल येतात, म्हणजे आता जे आपले माल आले, पाऊस बंद झाल्यानंतर सेटिंग झालं, हां, पाऊस बंद झाले की सेटिंग झालं, आणि नंतर जून जुलैला मे मध्ये सेटिंग होतं, आणि जून जुलै चांगले मोठे पाऊस पडतो तर आपले माल कमी होत जातात, म्हणजे संपून जातात माल त्यावेळेला.
बरं. बरोबर. पाऊस सध्या बंद आहे. हां. बरोबर.
पावसाचा आणि याचं थोडंसं क्रॉस आहे याचं, त्याच्या अगोदर तुमचे माल आले पाहिजेत.
बरं बरं. <clears throat> ज्या शेतकऱ्यांचे प्लॉट निघून जातात त्यांना काय तुम्ही सांगणार?
निघून म्हणजे
म्हणजे ज्या शेतकरी म्हणतात का आम्हाला परवडलं नाही, काढून टाकतात लोक, अशा शेतकऱ्यांना काय तुम्ही सांगा?
काय होतं याच्यामध्ये, काही झाडं तुमच्याकडे आता ज्यांच्याकडे कोणाकडे शेवगा आहे, काही झाडं 2 किलो माल देतात, काही झाडं 10 किलो.
बरं.
आमच्याकडे आता हे जे पाठीमागचं झाड आहे हे एक झाड 70 किलो माल देतात, एक झाड 70 किलो माल देतात.
हां. एक झाड किती वर्षाचं झाड आहे?
हे दुसऱ्या वर्षाचं, हे दुसरं वर्ष पूर्ण झालं आता याला.
दुसऱ्या वर्षात. बरं. हां.
मग 70 किलो जर तुम्हाला एका झाडावरती माल निघाला आणि कमीत कमी 30 रुपये, बाकीचे रेट सोडून द्या, 70 आणि 100 200 रुपये, 30 रुपयाने जर विकलं तर पैसे भरपूर होतात याच्यामध्ये, भरपूर होतात,
होतात, बरोबर. हां, त्यामुळं ती परवडते.
परवडतं.
शेवगा शेतीमध्ये आव्हान फारसं काही वाटत नाही.
नाही, आव्हान काहीच नाही याच्यात मध्ये. पावसानंतर तुमचे बहार आले पाहिजेत, आणि जूनचा बहार हा जून जुलैचा बहार, जून जुलै आपल्यात पाऊस काय एवढा मोठा नसतो, ऑगस्टला पाऊस चालू होतो.
बरं बरं. हां.
ऑगस्टच्या अगोदर तुमचे सीझन बंद, म्हणजे माल संपले पाहिजेत.
आता काही काही ठिकाणी अशी आडवी छाटणी पण करायला लागली लोक.
नाही, कसं होतं ते ट्रायलवरती त्यांचे एक वेळ वाया जातो. आडवी छाटणी करणं किंवा लाईट छाटणी करणं, खरड छाटणी करणं, हे का करतात तर त्या अगोदरचे प्लॉट फेल झालेले असतात, म्हणून काय तर ते नवीन करून बघतात, पण ते पण नंतर फेल होतात त्यांचे.
बरं. हां हां. बरं. आता तुमचं आपण बघितलं शेंगाही सारख्या, पानंही सारखी, फुलंही सगळी सारखी, म्हणजे बघ
हां हां. नाही, ही जी आपल्याकडे 700 जी रोप आहे ती एक रोप एका रोपापासून 700 रोप बनवलेलं आहे, एका झाडापासून 700 रोप, 700 झाड तयार झालेलं आहे.
हां, एका रोपापासून. बरं, आणि ते तुम्ही लावले मग.
हां, ह्याच्यामध्ये दुसरं झाड नाही आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर झाडाचे सालीचे कलर, शेंगा, शेंगाची लांबी, शेंगाची कलर, याला कलरसाठी काही मारलेलं नाही.
बर.
हा जो कलर आहे ना, हा नॅचरली कलर आहे याचा, नॅचरल कलर आहे.
नॅचरल कलर. हां हां.
आणि हा जे यावेळेला मार्केटला जातो हिरवा कलर असा, व्यापारी बघतात किंवा व्यापाऱ्याकडे येणारा कस्टमर ज्या वेळेला बघतो त्यावेळेलाही 5 रुपये 10 रुपये एक्स्ट्रा मालाला मिळतात आपल्या इतरांपेक्षा.
इतरांपेक्षा. बर.
कारण की ज्या वेळेला मार्केटमध्ये निलावमध्ये आपली गोणी फोडली जाते तिथं कलरवरती पैसे असतात.
बरोबर
तुमचं डाळिंब असू द्या, कुठलंही पीक असू द्या, कलरवरती असतं. डाळिंब कुठे मार्केटला विकायला गेल्यावर फोडून बघत नाही.
बरोबर. लाल जास्त.
लाल असेल, शायनिंग असेल, ग्लेझिंग असेल तर त्याला पैसे येतात. शेंगाचं पण तसंच आहे, कलर शायनिंग असेल तर तुमचे पैसे बनतात तिथे.
आता तुम्ही ह्या 700 झाडामध्ये 2 वर्ष आली चांगलं उत्पन्न घेताय.
हो.
मागच्या वर्षी किती उत्पन्न झालं होतं?
मागच्या वर्षी झाड थोडीशी लहान होती, म्हणजे झाडांची उंची एवढी वाढली नव्हती.
बर.
एक 20 टनापर्यंत गेलं आपलं,
तरी एक झाड किती किलोचं भरत होतं मागच्या वर्षी?
50 किलोपर्यंत गेलं, 70 किलोपर्यंत गेले, वाढलं उत्पन्न.
आता या वर्षी 70 किलो झालं, उत्पन्न वाढलं. समाधानी आहात का तुम्ही?
हो, समाधानी तर याच्यामध्ये समाधानी आहेच ना.
बरेच तरुण मुलं, आता तुम्ही ग्रॅज्युएशन झालाय, तुम्ही शेतीमध्ये रमलाय, चांगलं उत्पन्न घेताय.
हम्म हम्म. हो. हम्म.
बरेच तरुण मुलं नोकरी मागं पळायला लागले, शेती नको म्हणतात. मग अशांना काय सांगाल?
काय, तुम्ही शेती करा, शेती करताना कुठल्याही क्षेत्रात निवडा तुम्ही, डाळिंब असू द्या, द्राक्ष असू द्या किंवा शेवगा असू द्या, क्वालिटीला महत्व द्या याच्यामध्ये.
बर.
क्वालिटीला तुम्ही जपला ना तर तुम्हाला काहीच कमी पडत नाही याच्यामध्ये.
त्यामुळे तुम्हाला शेवगा शेती परवडली.
हा, क्वालिटी म्हणजे कसं असतं, तुम्ही समजा त्याला एखाद्या वर्षी शेणखत जरी नाही दिलं, बेसल डोस जरी नाही टाकलं, तुमची आर्थिक परिस्थिती नसेल, नाही त्याला काय दिलं आपण, नुसतं पाणी दिलं तरी सुद्धा ते नाही म्हणलं तरी 20 किलो 25 किलो माल देतं झाड तुम्हाला.
बर. बर बर बर.
म्हणजे ते झाडाकडून चूक होत नाही, चुका माणसाकडून होतात.
माणसांना
निवड करणं, बियाण्याची निवड करणं किंवा रोपांची निवड करणं, ह्याचा अनुभव कमी राहतो, त्याच्यामुळे ते फेल जातात
ते चुका सुधारल्या तर उत्पन्न चांगलं.
100%.
तर मंडळी, आपण पाहिलं असेल क्वालिटी आणि क्वांटिटीचा संगम या ठिकाणी संदीप कदम यांनी या ठिकाणी घातला. त्यामुळे अवघ्या 700 झाडांमध्ये 25 लाखापर्यंत उत्पन्न घेण्याचं काम आज संदीप कदम या ठिकाणी करताय आणि वेगळ्या पद्धतीने शेवगा शेती त्या ठिकाणी करत चालले. प्रदीर्घ अनुभव त्यांच्याकडे आहे. शेतकऱ्यांना त्यांनी एक सल्ला दिला, तुमच्याकडे क्वालिटी चांगली असेल तर तुमच्या मालाला रेटही त्या ठिकाणी मिळतो. संदीप कदम यांचा माल ज्या ज्यावेळेस बाजारात जातो त्यावेळेस अक्षरशः व्यापाऱ्यांची चढाओढ त्या ठिकाणी लागते, कारण संदीप कदम यांचे शेवगा शेंग ही शेंगेला एक नंबर क्वालिटी त्या ठिकाणी आहे. त्यामुळे मार्केटमध्ये रेट त्यांना चांगला मिळतो. 110, 80, 70 असा रेट सरासरी रेट त्यांना त्या ठिकाणी मिळत जातोय. त्यामुळे दरवर्षी 2 वर्ष आले या 700 झाडामध्ये चांगलं उत्पन्न मिळवण्याचं काम संदीप कदम या ठिकाणी करताय. वेगळी पद्धतीने शेवगा शेती केल्यामुळे त्या ठिकाणी शेवगा शेतीमध्ये आज संदीप कदम किंग मेकर ठरले आणि हे किंग मेकर असणारे संदीप कदम अनेकांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करून अनेकांना शेवगा शेतीमध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं काम ते या ठिकाणी करताय. म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.